प्राचीन काळी सगर नावाचा पराक्रमी राजा होता. एकदा त्याने अश्वमेध यज्ञ केला, पण त्या यज्ञातील घोडा इंद्राने चोरून कपिल मुनींच्या आश्रमाजवळ सोडला. राजा सगराचे साठ हजार पुत्र तो घोडा शोधत शोधत कपिल मुनींच्या आश्रमात पोहोचले. त्यांनी कपिल मुनींना आरोपी समजून रागाने त्यांच्यावर आरोप केले. कपिल मुनी रागवले आणि त्यांच्या तिसऱ्या नेत्रातून निघालेल्या अग्नितेजाने सगर पुत्र भस्म झाले. काळ लोटला, त्यानंतर अनेक पिढ्या गेल्या. राजा भगीरथ, सगर राजाचा वंशज, आपल्या पितरांच्या उद्धारासाठी कठोर तप करीत राहिला. त्याने भगवान ब्रह्मांना प्रसन्न केले आणि गंगेला पृथ्वीवर आणण्याची परवानगी मागितली. ब्रह्मदेव म्हणाले, गंगेचा प्रवाह इतका प्रचंड आहे की पृथ्वी तिचा भार सहन करू शकणार नाही. फक्त भगवान शिवच तिला धारण करू शकतात. मग भगीरथाने हिमालयावर जाऊन भगवान शिवांची कठोर साधना केली. शेवटी शिव प्रसन्न झाले. त्यांनी आपल्या जटांमध्ये गंगेचा प्रवाह अडकवला. गंगेचा उग्र प्रवाह शांत होताच शिवाने ती आपल्या जटांमधून सोडली आणि गंगा पृथ्वीवर अवतरली. त्या दिवसापासून गंगेचे पवित्र पाणी पापनाशक मानले जाते. भगीरथाच्या निष्ठेमुळे गंगा भागीरथी म्हणून ओळखली जाते.